विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सेलू येथे सत्कार. दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी गुलमोहर कॉलनी येथील सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेले प्रतिष्ठित नागरिक हाजी शफीक अली खान यांना कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. याबद्दल तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ जालनाचे अभियंता हाजी युनुस कुरेशी इंजिनियर यांचा मुलगा डॉक्टर अफताब कुरेशी याने वैद्यकीय परीक्षा MBBS उत्तीर्ण केल्याबद्दल, तसेच जिल्हा परिषद शाळा हदगाव पावडे येथील कार्यरत असलेले शिक्षक शेख मौजम सर यांनी नुकतेच PhDसाठी आपला शोधनिबंध सादर केल्याबद्दल या तिघांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुस्लिम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे सदस्य महमूद sir, Nisar Pathan, Shaikh Shamsuddin, Imamuddin sir, Imran Qureshi, Javed Ghauri, Haroon sir, Zaki sir, Rafiq sir, Pathan Rashid Khan, Shaikh Asgar यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महमूद सर यांनी केले. भविष्यात याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रासह विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बंधू भगिनींचा गुणगौरव करण्यात येणार असून सदरील समितीतर्फे शैक्षणिक गुणवत्तेसह स्पर्धात्मक परीक्षांसाठी मार्गदर्शन शिबिरे आयोजित करण्यात येतील, असेही यावेळी सांगण्यात आले.